रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका Oh yeah. uh, काम करत नाहीत हे हो बिल्डर्स ची काम करतात शहराच नियोजन शहराच्या नियोजनात येत बारा वाजवून टाकले बारा तो मोनो रेल मेट्रो रेल हा रेल तो रेल आणि रस्ते केले छोटे गाड्या कमी होत नाही ना कुठल्याही तुम्ही रेल्वे आणला तर गाड्या कमी नाही झाल्या तुम्ही रस्त्याची रुंदीच कमी करून टाकली तर रस्त्यावर जाणाऱ्या गाड्या जाणार कशा त्या काय गाड्या काय रेल्वेवर रेल्वेच टाकणार नाहीत ना त्यामुळे नियोजन शून्य ठाणे करण्यात हे सत्ताधारी पक्षाला प्रचंड यश आलंय प्रभाग रचना प्रभाग रचना म्हणजे सत्ताधारी पक्षाचा खेळ आहे खेळ वाढ कापण्यात आपल्या का सोयीप्रमाणे वॉर्ड कापण्यात इथल्या सत्ताधारी पक्षाला आयुक्त महोदयांच्या मदतीने यश आलेलं आहे मी हे इलेक्शन कमिशनला चार महिने अगोदर कळवलेलं की प्रभाग रचनेमध्ये इलेक्शन कमिशननी स्वतः लक्ष घालावं पारदर्शकता असावी तशी पारदर्शकता काही दिसत नाही पाहिजे तसे यांनी दोन हजार सतरा साच आम्ही हलवणार नाही असं एडीटीपी पी सांगत होते सगळं हलवून टाकलं जे काय जे जे हलवायचं म्हणजे जे काय त्यांना गरजेचं वाटत होतं आणि अडचणीचं वाटत होतं ते सगळं हलवलं आणि हे सगळं काम शहर विकास करत असतं त्यामुळे काँग्रेसने जे आंदोलन केलं आहे शहर विकास विभागाच्या विरोधात मला वाटतं ते योग्य आहे इथे कन्स्ट्रक्शन टीडीआर नावाचा एक मोठा घोटाळा आहे आणि त्याच्यात काही जणांची मोनोपॉली आहे या घोटाळ्यामध्ये पण मोनोपॉली असते तेव्हा कन्स्ट्रक्शन टीडीआर न बांधलेले रस्ते दाखवून कसे माल कसे टीडीआर उचललेत ते टीडीआर लोड कसे केलेत याची सर्वांकच चौकशी माननीय मुख्यमंत्र्यांनी करावी अशी आमची मागणी असणार मला गोष्टीचं वाटत की संजय केळकर सत्ताधारी पक्षाचे एवढे सिनियर आमदार आहेत ते वारंवार ठाण्यातल्या घोटाळ्यांबद्दल बोलत असतात पण त्याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही हो। प्रामाणिक माणूस आहे त्यांच्या प्रामाणिकतेबद्दल कुठेही मी संशय व्यक्त करत नाही पण ते सत्तेत असलेल्या पक्षाला खास करून ते सत्तेत आणि दादागिरी करत असलेल्या पक्षाला विधानसभेत जाब विचारतात माझं मुख्यमंत्र्यांना विनंती आहे आमच्यावर विश्वास ठेवतो अरे तुमचाच संजय केळकर तुमचाच माणूस ना तोच आरोप करतोय की हे प्रचंड मोठं भ्रष्टाचाराचं दालन आहे नवीन प्रभाग रचना जी आहे ती कुणाच्या सोयीनुसार बनवलेली आहे हे सरकारी खेळ आहे सगळं प्रभाग रचना इथल्या काही जणांची सोय करण्यासाठी करण्यात आलेली हे ठाण्यातले जे रंगा बिल्ला आहेत बागडे बिल्ले त्यांची सोय करण्यासाठी म्हणून ही सगळी प्रभाग रचना करण्यात आलेली आहे और <susurra> अ हजाराचा वार्ड आहे त्याला तीन नगरसेवक आणि एका ठिकाणी तीस हजाराचा वार्ड आहे त्याला चार नगरसेवक दुसकडे पासष्ट हजारचा वॉर्ड आहे त्याला चार नको म्हणजे कुठेही आयुक्तांनी गणित लावायला पाहिजे होत वॉर्ड रचना करताना कि कितीचा वॉर्ड आहे कितीचा वॉर्ड केला पाहिजे निवडणूक आयोगाकडे तक्रार करून काही फायदा होईल का आपल्याला निवडणूक आयोग निवडणूक आयोगाच्या चोऱ्या बघितल्या निवडणूक आयोग नाही ते चोरटे चोरटे दलाल दलाल नाही म्हणणार मी त्यांना चोर चोर दरोडेखोर निवडणूक आयोगाला आहे मी हे पत्र दिलेलं आहे चार महिन्यापूर्वी की प्रभाग रचनेकडे लक्ष द्या वॉर्ड रचनेकडे लक्ष द्या महापालिकेचे अधिकारी कुठल्या हॉटेलमध्ये बसतात कुठे डिझायनिंग करतात कशाप्रमाणे वॉर्ड रचना केली जाते सगळं मला माहिती प्रभाग रचना बनवून त्यांच्या हातात दिली जाते हा प्रभाग हा असा बनव हा प्रभाग हा असा बनव हा प्रभाग हा असा बनव रेल्वे लाईनच्या पलीकडे आणि म्हणजे हा वॉर्ड आहे हा एक वॉर्ड आहे इथनं रेल्वे लाईन जाते तर हा वॉर्ड वेगळा असला पाहिजे आणि रेल्वे लाईनच्या पलीकडचा वॉर्ड वेगळा असला पाहिजे रेल्वे लाईनच्या इथली जमीन या वॉर्डात टाकते खाडी पलीकडे इथनं खाडी जाते हा वॉर्ड खाडीच्या पलीकडे एक गाव आहे पण त्याची मते इथे दिली तर इथला वाढ आपला शंभर टक्के निवडून येईल खाडीकडचा पलीकडचा वाढ उचलला आणि इथे आणून टाकला काय अर्थ प्रशासनाने आता आपली आपली दालनं बंद करावी आणि सत्ताधारी पक्षाच्या शाखा उडाव्यात ठाणे शहर शाखा प्रमुख असं आयुक्तांच्या दालनापूर बाहेर लिहून टाकावं ते येणं जाणं चालूच सत्ते सत्तेपुढे सध्या कोणाची चालते काय सत्ता दादागिरी धंद्याची भीती जेलची भीती पोलिसांची भीती याला घाबरून लोक पळतात त्यात काय मोठ आहे